दोन हजार तेवीस संपून आपण आता दोन हजार चोवीसमध्ये आलो. दोन हजार बावीसला झालेलं एकनाथ शिंदेचं बंड, त्याच प्रकारचं बंड केलं ते दोन हजार तेवीसमध्ये अजित पवारांनी. एकनाथ शिंदेच्या बंडानंतर शिवसेना खिळखिळी झाली. पण आता दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच संघर्षाच्या तयारीत दिसत आहेत ते म्हणजे Aditya Thackeray. वर्षाच्या सुरुवातीलाच त्यांनी लेटर बॉम्ब फोडत शिंदे सरकारला धारेवरती धरलं आहे. त्यांनी महाराष्ट्रवासियांशी संवाद साधत शिंदे सरकारबद्दल गंभीर आरोप केले आहेत. नेमकं आदित्य ठाकरेंचं पत्र काय आहे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. Aditya Thackeray लिहितात, माझ्या प्रिय महाराष्ट्रवासियांनो, हे आपलं वर्ष आहे. आपण हे वर्ष फक्त आपल्यासाठी नाही तर आपल्या देशासाठी समर्पित करायला हवं. भारताच्या लोकशाही मूल्यांचं आणि संविधानाचं कायदेशीर बाबींचाच वापर करून खच्चीकरण केलं जाताना दिसत आहे. जगभरात जिथे जिथे लोकशाही संपुष्टात आली तेथे ती संपवण्यासाठी अशा संस्थांचा वापर केला गेला होता, ज्या खरं तर लोकशाहीच्या रक्षणासाठी अस्तित्वात आल्या होत्या. लोकशाही संपून हुकुमशाही निर्माण झालेल्या ठिकाणी आजपर्यंत सामान्य लोकांच्या भल्यासाठी काहीही झालेलं नाही. जे काही केलं गेलं ते केवळ काही मोजक्या लोकांसाठी, तुमच्या माझ्यासारख्या एक पॉईंट तीन अब्ज लोकांसाठी तर नक्कीच नाही. आपल्या महाराष्ट्राबद्दल बोलायचं झालं तर पुन्हा लोकशाही अस्तित्वात आणणं हेच आपलं ध्येय आहे. दोन हजार बावीसच्या मध्यात गद्दारांच्या टोळीने आपल्या या शांतिप्रिय आणि प्रगतिशील महाराष्ट्राचं रूपांतर बिल्डर्स आणि कंत्राटदार मिळून चालवत असलेल्या एका बेकायदेशीर राजवटीत केलं. आणि आता खोके सरकारचा भ्रष्ट कारभारामुळे आपली शहरं उद्ध्वस्त होत आहेत. रस्ते विकास योजनांमध्ये घोटाळे होत आहेत, उद्यानं गिळंकृत केली जात आहेत. इतकंच नाही तर रस्त्यांवरील फर्निचर, सॅनिटरी पॅड्स यांच्या बाबतीतही घोटाळे होत आहेत. आणि हे तर केवळ भ्रष्ट कारभारांचं वरवरचं टोक आहे. ग्रामीण भागातल्या अडचणी तर टोकाच्या भीषण होत आहेत. शेतकरी आत्महत्या वाढत चालल्या आहेत. सततच्या हवामान बदलाला आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या आपत्तींना तोंड देणाऱ्या शेतकऱ्यांना मूलभूत नुकसान भरपाईचीही मदत केली जात नाहीये. त्यांना धीर द्यायला देखील सरकारकडून कोणीही जात नाही. खोके सरकार फक्त बॅनर्सवर दिसतं. हे खरोखरच भयावह आहे. एकीकडे शहरी लुटली जात आहे, दुसरीकडे ग्रामीण भागाला कुठलीच मदत मिळत नाहीये आणि गुन्हेगार मात्र मोकाट सुटले आहेत. एका आमदाराचा मुलगा एका व्यावसायिकाचं अपहरण करताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून आला, परंतु आजपर्यंत कोणतीही कारवाई केली गेलेली नाही. आणखी एक आमदार गणपती बाप्पाच्या मिरवणुकीत बंदूक रोखताना कॅमेऱ्यात पकडला गेला आणि त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात गोळीबार केल्याची बातमीही आपण ऐकली. पण त्याच आमदाराला त्याच्या या उन्मादपणाचं कौतुक म्हणून आता सिद्धिविनायक गणेश मंदिर ट्रस्टचं अध्यक्ष बनवण्यात आलं आहे. एका हिंदू सणात बंदुकीचा धाक दाखवून घाबरणाऱ्या माणसाला अध्यक्ष केलं जातं.
हे हिंदुत्व तुम्ही आम्ही आपण स्वीकारणार आहोत का? काही कॅबिनेट मंत्र्यांनी महिला खासदारांना शिवीगाळ केली. काही आमदार फोनवर अधिकाऱ्यांना धमकवताना रेकॉर्ड झाले आहेत. परंतु या सर्व कृत्यांसाठी त्यांना बक्षीस म्हणून बढती देण्यात आली आहे. मागच्या दोन वर्षात आपल्या राज्यात दोन लाखांहून अधिक रोजगारांच्या संधी उपलब्ध करू शकणारे उद्योग राजवटीच्या लाडक्या राज्यात पळवले गेले. नैसर्गिकरित्या त्यांनी नक्कीच महाराष्ट्राची निवड केली असती, पण त्यांना जबरदस्तीनं दूर नेले गेले. देशभरातून अनेक लोक उदरनिर्वाहासाठी स्वप्न घेऊन आपल्या राज्यात येतात, पण आपल्या राज्याला आणि या लोकांना मात्र या स्वप्नापासून दूर नेलं जात आहे. प्रदूषण, भ्रष्टाचार, गलथान कारभार, ढासळत चाललेल्या पायाभूत सुविधा, सरकारी रुग्णालयांमध्ये औषधांचा अभाव, महाराष्ट्रातील राष्ट्रीय आणि राज्य महामार्गांची भीषण अवस्था यासारख्या अनेक समस्यांना आपण तोंड देत आहोत. एम टी एच एल आणि दिघा रेल्वे स्थानकासारख्या पायाभूत सुविधा अनेक महिन्यांपासून उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहेत. या सर्व मूळ समस्या लपवण्यासाठी आत्ताच्या राजवटीने आपल्या सततच्या धार्मिक, जातीय दंगली, नागरिक अशांतता आणि टीव्ही वादविवादांमध्ये व्यस्त ठेवलं आहे. महागाई, भ्रष्टाचार, बेरोजगारी आणि इतर समस्यांकडून लक्ष वळवण्यासाठी आपल्याला जाणून बुजून कार्यक्रमांमध्ये गुंतून ठेवलं जाते. मूळ मुद्द्यांपासून भरकटलं जाते. आता आपण ठरवायला हवं की आपल्याला आपल्या राज्यासाठी, शहरासाठी, आपल्या शेतीसाठी, आपल्या परिसरासाठी आणि आपल्या स्वतःसाठी काय हवंय. मी हे नेहमीच सांगत आलोय, जी माणसं वर्तमान आणि भविष्याचा विकास करण्यासाठी काहीच करू शकत नाहीत ती भूतकाळातल्या वादात आपल्याला व्यस्त ठेवण्याचा प्रयत्न करतात. सत्य हे आहे की आपल्या भूतकाळांबद्दलच्या भांडणांवर त्यांचं भविष्य अवलंबून आहे, पण आपलं भविष्य आपण आपल्या उद्यासाठी काय करणार आहोत यावर अवलंबून आहे. ज्यांनी लोभापायी स्वतःला विकलं, जे उद्या आपलं भविष्य विकायलाही मागे पुढे बघणार नाहीत, अशा गद्दारांच्या राजवटीत तुमच्या मुलांची प्रगती तुमची प्रगती होईल असं तुम्हाला खरंच वाटतं का? महाराष्ट्राचा अभिमान, वैभव लुटण्याचा प्रयत्न ही महाराष्ट्र विरोधी राजवट करत आहे. अशा राजवटीत तुमचं उज्ज्वल भविष्य घडू शकेल का? तुम्हाला काय वाटतं? त्याहून महत्त्वाचं म्हणजे लोकशाही व्यवस्थेवर चालणारं राज्य म्हणून नावाजलेल्या आपल्या महाराष्ट्र राज्यात हे आता लोकशाही असल्याचं ढोंगही करत नाहीत. अशा राजवटीत तुम्ही राहायला तयार आहात का? हे वर्ष आपल्यासाठी केवळ विचार करायचं नाही तर कृती करण्याचं वर्ष आहे. ही कृती म्हणजे तुमचं मत. तुमचं मत हे तुमचं भविष्य, आपलं भविष्य आहे. हे भारताबद्दल आहे, महाराष्ट्राबद्दल आहे आणि हे या महान राष्ट्राच्या नागरिकांबद्दल आहे. तुमचं आमचं मत तुमच्या भविष्यासाठी मौल्यवान आहे. सत्याच्या आणि न्यायाच्या बाजूने लढणाऱ्यांना या हुकुमशाहीत त्रास दिला जाईल, अडचणीत आणलं जाईल, पण हा लढा जर आपण मिळून लढलो तर अंतिम विजय हा सत्याचाच आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. हे पत्र होतं Aditya Thackeray यांनी महाराष्ट्रवासियांसाठी लिहिलेलं. या पत्रावरून आपण अंदाज बांधू शकतो की आदित्य ठाकरेंकडून निवडणुकीचे रणशिंग फुंकले गेले आहे.
या पत्रामध्ये त्यांनी स्पष्टपणे एकनाथ शिंदे गटाला टार्गेट केलंय, त्यांच्या आमदारांना, त्यांच्या मंत्र्यांना खडे बोल सुनावलेत. पण या पत्रामध्ये भाजप आत्ता तरी जराशी अलिप्त आहे. त्यामुळं दोन हजार चोवीसचा संघर्ष हा उद्धव ठाकरे विरुद्ध एकनाथ शिंदे असणार आहे हे यातून स्पष्ट होतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? आदित्य ठाकरेंनी या पत्रामध्ये लिहिलेल्या गोष्टी तुम्हाला पटतायत का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.